स्वामी समर्थ. आजचा दिवस तुमच्या चांगला जा ही स्वामीचरणी मी प्रार्थना करते. तर आजच्या व्हिडिओला आपली सुरुवात झालेली आहे. तर आज म्हणजे 24 तारखेला आहे होळी दहन आणि 25ला आहे पौर्णिमा. तर 24 तारखेला होळी, तर होळीच्या दरम्यान आपल्याला कोणत्या वस्तू घरात आणायच्या आहे होलाष्टक तर होळीपर्यंत म्हणजे 17 मार्च तर 24 मार्चपर्यंत आपल्याला घरात कोणत्या वस्तू आणायच्या आहे त्याबद्दल मी आज सांगणार आहे. तर महाशिवरात्रीनंतर येणारा आपला सण आहे होळी. होळी हा खूप पारंपरिक सण असा आहे. हा कोकणात आणि आदिवासी भागात खूप म्हणजे धुमधडाक्यात साजरा केला जातो हा सण. याच्यात जर म्हणजे लग्न पण केली जातात, जन्मजन्मीचा साथीदारही निवडला जातो. म्हणजे खूप म्हणजे मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो आदिवासी लोकांमध्ये साजरा. जसं आपला दिवाळी दसरा आनंद देऊन जातो तसा होळी हा सणसुद्धा आपला आनंद देऊन जातो. तर आपण ज्या काही 5 म्हणजे वस्तू आणणार आहोत त्या नकारात्मकता ऊर्जा घालवण्यासाठी आहे आणि सकारात्मक ऊर्जा घरात येण्यासाठी आहे. तर त्या 5 वस्तू कोणत्या आहेत, चला आपण बघूया त्या 5 वस्तू कोणत्या आहेत. बघा, हे कुबेर यंत्र आहे. हे घरात आणल्याने खूप शुभ असतं. कुबेर हा धनाचा देवता आहे, तर आपल्याला धनाची कधीच कमतरता भासणार नाही. कुबेर यंत्र आणलं तर याची स्थापना कशी करायची, याच्यावर पूजा कशी करायची, देवघरात कसं स्थापन करायची, कोणती सेवा करायची, याच्यावर मी व्हिडिओसुद्धा करणार आहे. तर तुम्ही हे कुबेर यंत्र आणू शकता. धनाचा देवता आहे कुबेर देवता. 2 श्रीयंत्र बघू शकता. हे लक्ष्मीला अधिक प्रिय आहे. आपण कुंकुमार्चन दररोज जरी केलं तरी चांगलं होणार आहे आपलं. आणि मंगळवार शुक्रवारी कुंकुमार्चन केलं, पौर्णिमेला केलं तर खूपच चांगलं. लक्ष्मीला अतिशय आवडणारी कुंकुमार्चन ही सेवा आहे. एक श्रीयंत्र आणल्याने आपल्या घरात लक्ष्मीचा वास राहतो. आणि 3 कमळगट्ट्याची माळ ही लक्ष्मीला अधिक प्रिय अशी आहे. कमळगट्ट्याची माळ 108 मणी आहेत. याच्यावर आपण म्हणजे मंत्र म्हणू शकतो, गायत्री मंत्र, लक्ष्मी मंत्र. याच्याने केल्याने खूप म्हणजे पटकन म्हणजे आपल्याला फळ मिळतं. कमळगट्ट्याची माळ. 3 आहे पांढऱ्या कवड्या आणू शकतो आपण.
17 मार्च तर 24 मार्चपर्यंत ह्या वस्तू आणायच्या आहेत. पिवळ्या कवड्या आणू शकतो आपण, पांढऱ्या कवड्या आणू शकतो आपण. बांबूचे रोप असतं बघा, बांबूचे रोप मिळतं, ते पण आणू शकतो. ह्या वस्तू आणल्याने आपल्या घरात पैशांची चणचण कधी भासणार नाही, आर्थिक परिस्थिती सुधारेल, नकारात्मकता ऊर्जा निघून जाईल, सकारात्मकता ऊर्जा आपल्या घरात येईल, आपलं घर आनंदाने सुख समृद्धीने राहू शकतं. तर तुम्ही आणून बघा. ह्या होळीच्या दिवशी आणलं, ह्या दिवसात जर आणलं आपण होळी वगैरे तर ते लवकर फलदायी ठरते. ह्या वस्तू आणल्या तर आपण. तुम्ही एक चांदीचं नाणं पण आणू शकता होळीच्या दिवशी. बघा पुढे लक्ष्मी असते आणि मागे कुबेरचं एक चित्र असतं, तसं कॉईन चांदीचा हे आणू शकतो आणि लाल कपड्यात बांधून ते तिजोरीत ठेवू शकता. तुम्हाला कधीच पैशांची चणचण भासणार नाही. ह्या वस्तू आपल्याला होळीच्या दिवशी आणायच्या आहेत आणि होळीच्या दिवशी अजून कोणते उपाय तोडगे आहेत त्याचा पण व्हिडिओ मी घेऊन येणार आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.